Bachchu Kadu आणि ठाकरे गटाचे दिनेश बूब दुपारी 1 वाजता पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी बच्चू कडूंशी संवाद साधलाय, पाहूयात.
प्रहारचे आमदार Bachchu Kadu हे आज आपली भूमिका जाहीर करणार आहे. अमरावती लोकसभेमध्ये Navneet Rana यांच्या विरोधात उमेदवार उभा करायचा किंवा सक्षम उमेदवाराला पाठिंबा द्यायचा याची भूमिका आज Bachchu Kadu जाहीर करणार आहे. परंतु काल रात्री ठाकरे गटाचे शिवसेनेचे जे दिनेश बूब आहे ते सुद्धा आज 1 वाजता भूमिका जाहीर करणार आहे. आपल्याला जी माहिती मिळाली की ही प्रहार आणि दिनेश बूब यांची एकत्रित पत्रकार परिषद होणार आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार Bachchu Kadu स्वतः आहे. भाऊ, तुमचं ठरलंय काय प्रहारचा उमेदवार?
नाही, मला वाटते आज राजकुमारजी इथं मुक्कामी आहे आणि राजकुमारजी आज मला वाटते 11-12 वाजेपर्यंत काही चर्चा घडवून आणेल आणि त्या चर्चेतून राजकुमारजी पुढाकार घेऊन समोर काय करायचं, कारण हा सगळं आम्ही हे निवडणूकच राजकुमारजी पटेल यांच्या नेतृत्वात लढतो आहे. आम्ही राजकुमारजीचा कार्यकर्ता म्हणून जोमानं काम करू आणि हा सगळा निर्णय जे काही घ्यायचा आहे त्यांची अंतिम बैठक झाल्यावर राजकुमारजी मला फोन करेल आणि मग सांगेल आणि ते मग पत्रकार परिषद घेऊन काय करायचं अजून ते निश्चित नाही. 2-3 उमेदवार आहेत, त्यापैकी एक उमेदवार आज निश्चित करेल.
Shivsena ठाकरे गटाचे नेते दिनेश बूब यांची आज पत्रकार परिषद, त्यामध्ये प्रहारचे पण नेते पदाधिकारी राहणार अशी माहिती आहे.
अजून काही निश्चित नाही आहे, कारण हे सगळं कालपासून मी बाकीच्या लोकांना भेटलो आणि ही सगळी जबाबदारी आम्ही राजकुमार पटेलला दिलेली आहे. आता जे काही करेल ते सगळं राजकुमार पटेलवर निर्भर आहे, कारण आम्ही त्या दिवशी जाहीर केलं होतं का हा निर्णय लोकसभेचा राजकुमारजी पटेलनं घ्यावा आणि आम्ही त्या पद्धतीनं समोर जावं.
काय वाटते तुम्हाला, दिनेश बूब एक चांगला पर्याय आहे असं वाटते तुम्हाला? कारण Shivsena ठाकरे गटांचं अनेक दिवसांपासून जर पाहिलं तर Navneet राणांच्या विरुद्ध रोष आहे, आम्हाला बदला घ्यायचा आहे. त्या दिवशी मेळावा झाला बळवंत वानखडेची जी यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही त्यांनी सांगितलं की आम्ही आग्रही आहोत की दिनेश बुबलाच उमेदवारी मिळावी आणि त्यांच्या मोठं खूप मोठी तरुणाई पण आहे.
मला वाटते दिनेश बूब आणि मी शिवसेनेत सारखं काम केलेलं आहे आणि आम्ही चांगले मित्र पण आहे. सोमेश्वरराव पुसदकर होते ते नाही आहे आणि दिनेश बुबचं जे काम रचनात्मक आहे अतिशय मन लावून, ते म्हणते ना 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. दिनेश न त्या 80% खूप जास्त गुंतलेला आहे. आजही त्याच्या मंडळावर 200-300 लोक रोज जेवतात. प्रचंड लोकांना रुग्णसेवेचं काम करत असतं. एक रुग्णसेवक म्हणूनही त्याची एक ख्याती आहे. एक गणेश भक्त आणि गणेशचा खरा भक्त म्हणूनही दिनेश बुबची एक वेगळी ओळख आहे आणि मला वाटते तो खूप चांगला उमेदवार असू शकतो. अमरावतीकरांसाठी मला वाटते ही चांगली संधी आलेली आहे. मी उभं होतो तेव्हा मी खासदार होऊ शकलो नाही, पण दिनेश बुबच्या माध्यमातून एक चांगला खासदार कदाचित भेटू शकते. आता हा निर्णय दिनेश बूब आणि राजकुमारजीवर आहे, ते काय निर्णय घेतं त्यांच्यावर सगळं आहे. मला
काल नवनीत राणांनी मुंबईमध्ये एक प्रतिक्रिया दिली की मी सगळ्यांना मोदींचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी, Bachchu Kadu असो, अडसूळ असो, यांनी सगळ्यांनी एकत्र यावं असं आवाहन केलं.
मला वाटतं आता ती सगळी वेळ निघून गेलेली आहे. काय होतं आहे का, इतकं जखमी करायचं का डबल जिवंतच होऊ द्यायचं नाही आणि मग त्या एखाद्या माणसाला आता पाणी पाजतो बुवा मी, ज्यांना घाव घालायचे आणि त्यांनी शेवट पाणी पाजण्याचा प्रयत्न करायचा, त्याला अर्थ होत नाही. हे काही पुण्य नाही आहे. तुम्ही वर्ष दोन वर्ष कारण नसताना आमच्यासोबत जे वागले, कारण नसताना 5-10 लाखाच्या कामासाठी पण तुम्ही वाद केले नगरसेवकासोबत, त्याचं मोठं उदाहरण तुषार भारती आहे, तुम्हाला माहीत आहे. 10 लाखाचं खासदार कसं असतं, खासदारांना दूरदृष्टी ठेवली पाहिजे, केंद्राच्या मोठ्या निर्णयामध्ये खासदाराचा सहभाग असला पाहिजे. तिथे तुम्ही सहभाग घेतला नाही, 10 लाखासाठी तुम्ही वाद घालताय ते भाजपच्या कार्यकर्त्यासोबत. ज्याच्या भरोश्यावर तुम्ही मोठे व्हायला लागले त्याच लहान कार्यकर्त्याला तुम्ही दाबत असाल, 10-15 लाखाच्या उद्घाटनासाठी तुम्ही श्रेय घ्यायला समोर येत असाल, तर खासदार अशा पद्धतीनं आत्तापर्यंतच्या 50 वर्षात कधीच समोर आले नाही आणि ते भोगावं लागेल या निवडणुकीत असं दिसते.
दिनेश बुब जर उभे राहिले तर तुम्हाला वाटते पाठिंबा जास्त मिळेल? कारण नवनीत राणाला जो विरोध आहे तो वाढतच चाललेला आहे. अडसूळ पितापुत्र असो, ठाकरे गटाची Shivsena चे अंतर्गत हे.
कसं आहे, या मोठ्या नेत्यांच्या विरोधापेक्षा सामान्य जनतेमधल्या भावना फार महत्त्वाच्या आहे. आम्ही काय बोललो याच्यापेक्षा सामान्य लोकांच्या मनात काय आहे आणि सामान्य लोकांच्या मनात हे सगळं तुम्ही जर पाहिलं, आज अचलपूरची फिनले मिल बंद आहे, केंद्रानं तो निर्णय घेतला, शकुंतला धावू शकले नाही, विमान उडू शकलं नाही, संत्र्याचं <coughs> आयात शुल्क किंवा बांगलादेशानं वाढवल्यानं निर्याती सबसिडी जे केंद्रानं द्यायला पाहिजे ते केंद्रानं दिली नाही. एकंदरीत हा सगळा जो लॉस अमरावतीकरांचा झाला आहे, बडनेऱ्यातली सूतगिरणी उभी राहू शकली नाही, तर हे सगळे लॉसेस आहे, मोठा लॉस अमरावतीकरांचा झाला आहे. आणि दुसरा जी एक ओळख आहे अमरावती जिल्ह्याची ती डॉक्टर पंजाबराव देशमुखांची, गाडगेबाबाची, आणि त्याला कुठंतरी अडचणीत आणू शकतं का, ती एक चांगली ओळख अमरावती जिल्ह्याची राहिली पाहिजे, हा पण महत्त्वाचा विषय आहे. आणि ही जनता, लहान माणसं हे सगळे समजून असतं. असं नाही होत का भाषणं केले, जोऱ्यानं काही बोललो आपण. सगळ्याच ठिकाणी मोदीजी लोकांना पाहिजे जरी असलं तरी खाली किती कॅन्डिडेट तितका महत्त्वाचा आहे हे सुद्धा यावेळेस लोकं पाहणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे की नवनीत राणाच्या विरुद्ध अनेक जे लोक आहे, पार्टीतले नेते, अंतर्गत वाद खूप वाढतच चाललेला आहे. अशा वेळी तुम्हाला काय वाटते, ही तिहेरी लढत होईल दिनेश बुबला उमेदवार दिला?
मला वाटते दिनेश बूबजी एक कार्यकर्ता म्हणून, सामान्य कार्यकर्ता आणि अतिशय या सगळ्या भानगडीमध्ये 20 वर्ष नगरसेवक राहिला आणि सातत्यानं काम चालू ठेवलं, तर एक लहर दिनेश बुबची भविष्यात येऊ शकतं, एक कार्यकर्ता म्हणून येऊ शकतं, सामान्य सर्वपक्षीय त्याला पाठबळ होऊ शकते. आणि म्हणून आम्ही त्यांना करतो की तुम्ही उभं राहिले पाहिजे. उभं राहायच्या मानसिकतेत नाही आहे, त्यांना आम्ही प्रयत्न करतो आहे का आपण जर उभं राहिलं तर कदाचित एक चांगला कार्यकर्ता या कसा आहे का कार्यकर्त्याची जात संपायला लागली, कार्यकर्ता भेटत नाही आजकाल. आणि मग आलेला आता कार्यकर्ता हा मजबूत करणं लोकांनी ते लक्ष घातलं पाहिजे. आणि दिनेश बुबच्या माध्यमातून एक चांगला कार्यकर्ता भेटन, त्यानं केलेलं इतक्या वर्षाची मेहनत मला वाटते प्रचंड मेहनत आहे, रुग्णसेवेत असेल, बाकीचे काही सोशल कामं असेल, अनुशेषाच्या संदर्भात असेल, सोमेश्वरजी आणि आमचे दिनेश हे नेहमी या सगळ्या संदर्भात काम कष्ट करत होते. ते मला वाटतं या एका कार्यकर्त्याला न्याय लोक देईल, त्याची त्यांनी हवं म्हटलं पाहिजे.
पण भाऊ, तुम्ही उमेदवार जर दिनेश बुबला दिला तर महायुतीमध्ये आहात तुम्ही, तर फडणवीस किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर सांगितलं तर मग काय निर्णय घेणार?
मला शिंदे साहेबाबद्दल नितांत आदर आहे. त्यांनी दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं म्हणूनच मी त्यांच्या ऋणात आयुष्यभर राहणार आहो आणि त्यासाठी आमचं खरं तर गुवाहाटीला जाणं झालं आहे. आणि मला आयुष्यात कधी शिंदे साहेबाला दुखवायचं असं कधीही नाही आहे, परंतु आता वेळ अशी आली का आमचंच पार्टी फुटायच्या याच्यात आहे. एवढ्या घरात जाऊन मारू बच्चू कडूला, जाते तिथं पैसे खातं, अनेक खालच्या स्तरावरचे आरोप अजूनही समोर काही ना काही काढून त्याचा तो प्रचार करणार आहे. तर अशा अवस्थेत कार्यकर्त्याची मानसिकता एक तर राजकारण सोडून द्या, नाहीतर विरोध करा. आणि मग अशा दुधावस्थेमध्ये आम्ही त्यांना सांगतो की ही लढत आम्ही मैत्रीपूर्ण करायच्या तयारीत आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये आम्ही कसं समोर जावं आणि त्यांची जर वाटलं का नाही आम्हाला तुम्हाला इथे जर नसाल तर तुम्ही युतीतून बाहेर निघा, तर आम्ही ते पण आता काही पर्याय अखेरी माझं असं मत आहे का एकदा आपण जो आवाज जे स्वीकारलं त्याला मागं जाणं म्हणजे तो आमच्यासाठी कमीपणा होईल आणि ते आता आमची मानसिकता नाही आहे.
तुम्ही महायुतीतून बाहेर पडायला तयार आहात?
आमची तयारी जर नसली आणि त्यांनी म्हटलं का आता तुमची काही गरज नाही आहे, तर त्यावेळेस आम्ही काढता पाय काढू, स्वागतानं करू, सन्मानानं बाहेर निघू. तशा प्रकारची भूमिका त्यांनी घ्यावी, त्या भूमिकेचा आम्ही काही विरोध करणार नाही किंवा आम्हाला वाईटही वाटणार नाही, विरोध करायचा तर प्रश्नच नाही. तर आम्ही बाहेर निघू. आता राजकारण आयुष्य पणाला लागलं तरी चालेल, शब्द दिलेला शब्द आहे तो शब्द पाळण्याचं काम आम्ही करू. जसं आम्ही उद्धवजीला शब्द दिला होता त्यावेळेस BJPच्या बऱ्याच लोकांनी आम्हाला बोलावलं, पण उद्धवजीसोबत मुख्यमंत्री होईपर्यंत आम्ही सोबत राहिलो.
शिंदे साहेबांना आम्हाला त्यावेळेस दिव्यांग मंत्रालय झालं नाही म्हणून आम्ही शिंदे साहेबांना शब्द दिला, त्यांनी तो पाळला. मग आमची लाख बदनामी झाली आहे तरी आम्ही जे आहे ते केलं. आता या अमरावतीकरांसाठी ज्या जिल्ह्यात आम्ही जन्माला आलो त्या जिल्ह्याच्या एका चांगुलपणासाठी ही भूमिका आपण घेतलेली आहे आणि या भूमिकेबद्दल आमची बांधिलकी आहे. आता कोणी काही आलं, ब्रह्मदेव जरी खाली आला तर आम्ही काही त्याच्यातून बाहेर निघणार नाही.
हे होते आमदार Bachchu Kadu, ज्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे जर महायुतीतून जर बाहेर पडण्याची वेळ आली, जर शिंदे साहेबांनी जर सांगितलं तर आम्ही महायुतीतून बाहेर पडू, परंतु अमरावतीची लोकसभेमध्ये आम्ही आमचा उमेदवार किंवा सक्षम उमेदवार पाठिंबा देऊ, अशी स्पष्ट भूमिका बच्चू कडूंनी घेतलेली आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.